आणि त्यासाठी मी हे 2 पेपर घेतलेले आहेत. आपण नॉर्मल 3 इंचाची बाही जशी कट करतो ना, म्हणजे कशी कट करतो हे, तर परंतु आज मी तुम्हाला 3 इंचाची बाही कशी कट करायची ना हे सांगणार आहे. पहा, 3 इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग कसं करायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी मी हे 2 पेपर घेतलेले आहेत. 2 पेपरवरती मी 2 प्रकारच्या वेगवेगळ्या बाहीचं कटिंग दाखवणार आहे. म्हणजे 3 इंचाची बाही पण 2 प्रकारे कशी कट करायची ते दाखवणार आहे. हे पहा, 3 इंचाचं बाही कट करण्यासाठी मी आता सुरुवात करत आहे. आपण ज्यावेळेस नॉर्मल 3 इंचाची बाही कट करतो त्यावेळेस काय करतो पहा, असे कापड घेतो किंवा पेपर घेतो आणि याच्यावर बाहीची कटिंग करतो. आता करताना काय करतो आपण, कटिंग करताना हे इथून इथपर्यंत किती अंतर टाकतो आपण, 3 इंच म्हणजे लांबी. हे पहा, इथून इथपर्यंत आपण लांबी टाकतो. आता जी लांबी आहे ती 3 इंच आहे म्हणून मी तर 3 इंचावरती खूण केली. आणि प्लस अस्तरची बाही असेल तर त्यात 1 इंच दुमडपट्टीसाठी घेतलं जातं, म्हणजे हे झालं 1 इंच. मग असं दोन्ही मिळून किती झालं, 3 आणि 1 4 इंच झालं. म्हणजे हे जे आहे ते शिलाई मार्जिन आहे. 1 इंच खालचं जे आहे ना ते शिलाई मार्जिन आहे, ते सोडून द्यायचं पहा, म्हणजे शिलाई मार्जिन सोडून द्यायचं 3 इंचाच्या बाहीला. आणि शिलाई मार्जिन सोडून दिलं. आता ही टाकली काय, 8.5 टाकली बाहीची रुंदी, 8.5 इंचावरती मी एक खून करून हे कट करून घेते. पहा, म्हणजे मग लक्षात येईल. हे झालं कटिंग आणि हे झालं बाहीची लांबी. आता हे पहा, ही आहे लांबी आणि हे आहे रुंदी. आता बाहीची लांबी आणि रुंदी काढल्यानंतर काय करायचं पहा, ज्यावेळेस बाहीची लांबी काढली जाते त्यावेळेस हे अंतर इथून इथपर्यंतचं मोजलं जातं आणि लांबी घेतली जाते त्यावेळेस इथून इथपर्यंत. आता 3 इंचाची बाही म्हटल्यावर एवढं झालं, तर 1 इंच प्लस केलं मग एवढं झालं. आता वरून मुंड्याचा शेप द्यायचा. हे पहा शेप, मुंडा शेप. आता मुंडा शेप दिला. आता मुंडा शेप दिल्यानंतर मुंडा शेप कितीवर देतो आपण? नेहमीप्रमाणे 3 इंचावर देतो. 3 इंच कुठं आलं? इथं आलं पहा. इथं आपण काय करणार? 1.5 इंच आतल्या साईडला खून करणार. आता बाही 3 इंचाची आहे आणि मुंडा शेप आपण प्रत्येकाला 3च इंच देतो पहा. किंवा ह्याला जर तुम्ही 2.5 इंच जरी दिला, म्हणजे थोडंसं वरती जरी ठेवलं तर इथे किती अर्धाच इंच कापड शिल्लक राहणार पहा. मग इथून काय करतो आपण, हे 1.5 इंच आहे इथं जोडून घेतो हे असं, आणि याला इथं मद्दा येतो पहा. आणि इथून आपण असं काय करतो, मुंड्याचा सेप देतो. हे पहा, आता मुंड्याचा सेप दिला बाहीला, 3 इंचाची बाहीला मुंड्याचा सेप देऊन दिला. आता ही झाली परफेक्ट बाही. झाली का? नाही झाली. कारण आहे ना, इथं अर्धा इंच जे आहे खालचं ते वरच्या बाजूने शिलायला जाणार आहे आणि अर्धा इंच खालच्या बाजूने शिलायला जाणार आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस 3 इंचाचा मुंड्याचा सेप देणं काय आहे, चुकीचं आहे. तसं इथून इथपर्यंत 3 इंचाची बाही, त्यात 1 इंच ऍड केलं 4 इंच झालं, बरोबर आहे इकडच्या बाजूला. पण इकडच्या बाजूला काय, हे जर 1 इंच, आता हे पहा मी दुमडून घेते, हे 1 इंच संपूर्ण शिलाईमध्ये गेलं, वरच्या बाजूला अर्धा इंच आणि खालच्या बाजूला अर्धा इंच, ही 3 इंचाची बाही शिल्लक राहिली. आणि इकडून तुम्ही 3च इंचाचा जर शेप दिला किंवा 2.5 इंचाचा जरी दिला तरी हे पहा इथंच येणार आहे. 2.5 इंचाचा दिला तरी इथंच येणार आहे. 2.5 इंचाचा शेप दिला तरी तो इथपर्यंतच येणार आहे ना असा. म्हणून हे मग एवढंच कापड शिल्लक राहणार, म्हणजे काकेमध्ये ब्लाऊज इकडं सरकला जाणार, म्हणजे काकेमध्ये कोणतंच मार्जिन शिल्लक राहील नाही, शिवले शिवल्यासारखं बी नाही आणि धडबाही लावल्या पण नाही. म्हणून काय होणार आहे, इथं कोणतंच मार्जिन किंवा कोणतंच कापड शिल्लक राहणार नाही. मग अशा वेळी काय करायचं, बाही कशी, ही पूर्णतः चुकीची पद्धत झाली पहा, बाही शिवण्याची पूर्णतः चुकीची पद्धत झाली ही. आता परफेक्ट पद्धत काय आहे ती मी तुम्हाला सांगत आहे पहा. ही जशी बाही आहे ना तशीच इथं डबल फोल्ड घेतलं पहा, तीच बाही मी इथं कटून करून दाखवणार 3 इंचाचीच. आता 3 इंचाची बाही कट करताना याच वेळेस काय करायचं, बाहीची जी लांबी आहे ही जी आहे ती चुकीची पद्धत झाली. इथून 3 इंचाचा शेप दिला, 3च इंचाची बाही कट केली, खालनं 1 इंच मार्जिन आहे ते शिवायला गेलं. मग 3 इंचाची बाही कट करताना हे जे राहिलेलं आहे मार्जिन इथं काहीच राहत नाही ना. समजा 2.5 इंच जरी तुम्ही शेप ठेवला तर बाही शिवायला अपुरी पडणार, म्हणजे हा शेप जर तुम्ही इकडे दिला तर एवढंच कापड खाली शिल्लक राहणार आहे तुमचं, असं होणार ना. आणि हे 1 इंच आहे ते तर शिवायला जाणार आहे, इथून अर्धा इंच, म्हणजे हा शेप आहे ना चुकीचा ठरतो पहा. अशा वेळी 3 इंचाची बाही किंवा 2.5 इंचाची बाही कट करायची, अशा वेळी काय करायचं तर मी तुम्हाला सांगते पहा. आता काय करायचं, इथून लांबी किती होती मग अशी लांबी होती 3 इंच प्लस 1 इंच केलं आणि इथून रुंदी होती 8.5, मग 8.5 वर मी खून करून घेतली आणि एक सरळ रेषा आखून घेतली पहा. म्हणजे एवढाच तुकडा मला लागणार आहे म्हणून मी एवढाच कट करून घेणार आहे आता अगोदर.
आता इथून इथपर्यंत 3 इंच आणि ते त्यातमध्ये 1 इंच ॲड केलं शिलाई मार्जिन, किती झालं 4 इंच झालं. आता इकडं पण तसंच केलं, 4 इंचावरती एक खून केली आणि 3 इंच म्हणजे 1 इंच आहे ते शिलाई मार्जिन आहे. आता हे शिलाई मार्जिनवरती हे पहा रेषा आखून घेतली. आता काय करायचं, शिलाई मार्जिन ह्यात ॲड केलेलं आहे म्हणून इथं एक रेषा आखून घेते, म्हणजे शिलाई मार्जिन आहे बाही प्लस शिलाई मार्जिन असं लक्षात येईल पहा. हे झालं. आता 3 इंचाची खोली आहे, किती 3 इंचाची इथून, आधी इथून मुंड्याचं सेप पण 3 इंचावरती ठेवायचा आहे. ही झाली रुंदी 8.5 आणि बाहीची लांबी 3 प्लस 1 इंच मार्जिन किती झालं 4 इंच झाली, म्हणजे 3 इंचाची बाही आहे ऑलमोस्ट 3 इंच, परंतु त्यामध्ये 1 इंच हे मार्जिन ॲड केलेलं आहे, हे आहे ते 1 इंच मार्जिन म्हणजे शिलाईसाठी लागणार कापड. आणि आता इथून किती ठेवलं मुंडा खोली पहा 3 इंचच ठेवली, हे इथं येत आहे 3 इंच, इथून थोडंसं तिरकच गेलेली आहे बाही, हे पहा. आता हे तर पण 3च ठेवलं हा, मुंडीची खोली 3 ठेवली. मग इथून काय करायचं, सरळ रेष इथून 1.5 इंचावरती आधी एक रेष आखून घ्यायची, हे पहा असं, आणि हे इथून इथं जोडून घ्यायचं सरळमध्ये. आणि प्रथम काय करायचं, बाहीचा सेप आखून घ्यायचा. आता बाहीचा सेप आखताना तर कसा आखायचा फिशकटमध्ये हे काय सांगायची गरज नाही, फक्त 3 इंचाच्या बाहीच चाललेलं आहे इथं. हे झाला सेप आखून. इथून असं थोडंसं तिरकस खाली घेतलं तर काहीच अडचण नाही. अशा वेळी काय करायचं, आता 3 इंचाचीच बाही, इथं बी 3 इंच ठेवलं, तुम्ही माणसाने इथं पण 3 इंच ठेवलं, इथं पण 3 इंच ठेवलं, इथून अर्धा इंच खालून कट करून काढलं म्हटल्यावर हे जे आहे ना खालचं मार्जिन ते पण एकच राहिलं. पण अशा वेळी काय करायचं, इथून खाली 1.5 इंच हे पहा असं वाढवायचं, किती 1.5 इंच वाढवायचं. प्रत्येक बाहीला 3 इंचाची किंवा 2.5 इंचाची बाही कट करायची असेल ना त्यावेळेस तेवढंच वाढवायचं. आणि इथून 3.5 ते 4 इंच आहे असं सरळ ठेवायचं आणि इथून इकडं अशी एक रेषा आखून घ्यायची पहा आणि ते करायचं 1.5 इंच, हे असं खोलसर असा सेप देऊन घ्यायचा पहा. म्हणजे हे 1.5 इंचाचं मार्जिन वाढतं पहा. इथं जे टोक आलेलं आहे तर टोक ठेवायचं नाही, तर त्याला असा आतून असा असा सेप द्यायचा आणि याचं कटिंग करून घ्यायचं. म्हणजे काय करून घेतलं, इथून 1.5 इंच वाढवलं होतं ना ते तसंच राहून द्यायचं, 1 इंचाचं मार्जिन आहे. आणि हे इथून आता ज्यावेळेस तुम्ही इथून एवढं जरी शिवायला गेलं तरी हे एक्स्ट्राचं का फॅब्रिक आहे ना शिल्लक राहतात, याच्यावर दंडघेर टाकला जातो पहा. दंडघेर सपोज आपला 6 इंच आहे तर त्यात 1.5 इंच मार्जिन वाढवलं जातं, किती 1.5 इंच म्हणजे इथे येते या, म्हणजे हे पहा असं येणार आहे. ह्या मार्जिनच्या खाली जरी 1.5 इंच इकडे वाढवलं ना तरी काहीच अडचण नसते. एवढं जरी अशी जरी एकदम सेप दिला ना असा खोलसर तरी छान बसणार बाही.
म्हणजे मार्जिनच्या खाली 1.5 इंच. ही परफेक्ट पद्धत झाली बाही कटिंगची. 3 इंचाची बाही कशी कट करायची हे मी दाखवून दिलं. हे पहिल्यांदा आहे ना हा सेप देऊन गेला, मार्जिन आहे. आणि हा जो आहे ना इथं 6 इंच, हे पहा 6 इंच दंडघेर आहे, हा दंडघेर आणि प्लस त्यामध्ये किती केलं 1.5 इंच केलं. हे पहा हे 1.5 इंच. इथं कट करताना थोडंसं इकडं कट झालं, परंतु ही अशी बाही असते. आणि इथून खाली 1.5 किंवा 1.75 इंच वाढवायचं, जेवढं आपल्याला पाहिजे आहे. 2.5 इंचाची बाही असली तर 2 इंच किंवा 1.75 इंच वाढवायचं. आणि जर त्यापेक्षा पण कमी जास्त असली थोडी 3 इंच 2.75 इंच किंवा 2.5 इंचापेक्षा 1.5 इंचाची 2 इंचाची जरी बाही असली तर इथून 1.5 किंवा 2 इंच तुम्हाला जेवढं हवं आहे ना तेवढं वाढवायचं. आता ही बाही कशी कट होणार पहा, इथून थोडं जास्त कट झालं, हे पहा अशी ही 3 इंचाची बाहीचं कटिंग झालं. आता इथून खाली आहे ना हे असं सेपमध्ये, हे पहा ही झाली परफेक्ट पद्धत. आता याचा खोल भाग आहे ना, खोल हा पुढं राहतो पहा, इथं हा खोल भाग आहे ना कट करून घ्यायचा. फिश कटचा आकार हा निघाला, हे पहा फिश कटचा व्यवस्थित असा आकार निघाला पहा. म्हणजे ही परफेक्ट बाहीची कटिंग झाली. हे जरा थोडंसं ते असं इथं होतं थोडं आहे. मी आता जी कट करून दाखवलेली ती एकदम परफेक्ट.